नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण जिल्हा संभाजीनगर आलेली आहे सतरा क्विंटल किमान दर आहे सहा हजार तीनशे कमाल दर आहे सहा हजार तीनशे एकतीस सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पंधरा रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर आवाकालेली आहे बावीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार रुपये कमाल दर आहे सहा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंचवीस रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड जिल्हा परभणी आवाक आहे पाच क्विंटल किमान दर आहे सहा हजार शंभर कमाल दर आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर आवकालेली एकोणीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार रुपये कमाल दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये सर्वसाधारण आहे सहा हजार चारशे पंचवीस रुपये